केलता, काय काम आहे? सारखं फोन करताय, या या, काय तुमचं?
बरं, तुम्हाला किती वेळा फोन केला, तुम्ही आज आलाय आलाय. बरं असू द्या. विचारा लेकीला की मी कोणाच्या घरी गेलतो, कोणाच्या घरी बसलो होतो, तिला कोणी सांगितलं आणि ही का माझ्यावर सुटली, माझ्या संग भांडते.
पण मुद्दा मुद्दा काय, मुद्दा काय?
मुद्दा मी दूध वाढाय गेल्यावर कोणाच्या घरी जाऊन बसतोय, गप्पा हाणतोय, जेवतोय, खातोय, घरी यायला तर 11 वाजते त्या, आणि घरी आल्यावर सांगतोय मी कामाला जातोय म्हणून.
बर. बर, आता तुझं बर, चला पुढं काय तुमचं अजून मला ऐकू द्या नीट नीट.
मग हं.
ठीक आहे.
नीटनेटकं काय, लेकीलाच विचारा घे, लेक ती तुमची मला वाटते, मग खरं खोटं करता तुम्हाला बोलवलंय, नेमकी चुकी कोणाची?
बर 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 बर.
मग ती जर दुसऱ्याच ऐकून माझ्या संग भांडणं करत असले, जर चांगलं चाललेलं आहे प्रपंचात दुसऱ्या मिठाचं खडं कालवते ती, मग हे बी ती पाक येरगळून जर पाणी करत असेल, मग नेमकं हिला राहायचं आहे न राहायचं आहे काय ती सांगल ना.
बर, काय तुझं उपाय?
पप्पा, मी तुम्हाला फोन करून बोलवू नका म्हणतो होती.
बर.
भांडायला लागतंय, वाढतंय, दोघात झालंय ना गैरसमज तर दोघात मिटू. झाली ना माझ्याकडं चूक, मग दोघात मिटवू म्हणतो होती. पप्पाला बोलवू नका.
बरं, आता तो बर बोल पुढं पुढं.
ह्यांनी करायचं ते केलं. तुम्हाला तरी मी फोन करून सांगितलं होतं नाही येऊ नका म्हणून, तरी पण ह्यांनी फोन करून तुम्हाला काय सांगितलं, आज नाही आलं तर काय खरं नाही, तुम्हाला म्हणलं होतं.
बर. बरोबर बरोबर.
माझ्या देखतच फोन केलता.
होय.
हा बरं, तुम्हाला बोलवून घेतलं, तुम्हीच सांगा आता जर ह्यांनी म्हणते आहे तुला तिनं सांगितलं म्हणून तुम्हाला अशी म्हणली, बरं म्हणली, झाली होती चूक, प्रत्येकाकडे होती.
बर
मी त्यांना चुकलं पण म्हणलं, माफी पण मागितली त्यांची, परत असं करत पण नाही म्हणलं.
बर बर. ठीक आहे, आत्ता माझं दोघं बी ऐकणार का?
ऐक ती
हा, तू आता 2 मिनिटं थांब. महेश, झाल्यालं झालं, तिच्याबद्दल मी क्षमा मागतो, तिला दोन शब्द सांगतो, तुम्ही इथनं पुढं तिला काय बोलायचं बी नाही, तू बी वाकडं तिकडे त्यांना बोलू नको.
हम्म. हम्म.
वाकड लय बोलते तर पप्पा, लय समजून घेण्याचा प्रयत्न केलाय.
तू समजून घे, तू समजून घे.
मग काय वाकडं बोलतोय सांग ना आता.
अहो थांबा, तुम्ही असू द्या, पण झालेल्या गोष्टी गेल्या, आता लय मोठं बोलायचं नाही. मी माफी मागितली म्हणजे विषय संपला का नाही?
अहो, माफीचा विषय संपला, मी ते म्हणत नाही. फक्त कसं आहे, आज तुम्ही तिचं वडील आहे, तुम्हाला तिची माई येईल का माझी येईल?
दोघांची बी येणार आहे.
दोघांची कशी?
होय,
लेक तुमची आहे का दुसऱ्याची आहे?
जरी लेक माझी असते तर जावाय कोण?
जावायची कोण माया करत नसतं, लेकीची करत असतं, लेकीची ओढ बापाला राहते.
हे असंच गैरसमज करून घेते तर.
नाही नाही नाही, मग चुकलं, मग नाही, बरोबर नाही
आ
बरोबर कसं नाही?
तुमचं काय बी असू द्या. बरं, आता लेक जावाय, मग जावाय जवळ धरत पुन्हा लेक धरायची असती.
हं. ते तुमचं म्हणणं झालं, पण बाकी बघितलं तर लेक माझी आहे, माझ्या लेकीची चुकी नाही म्हणते ती. मग चुकी हाय कोणाची नाही कोणाची ही बघाय करता तुम्हाला बोलवलंय.
मी दोघाची बाजू समजून घेऊन दोघाला बी सांगतो, इथून पुढं भांडण करायचं नाही.
त्यांना पप्पा एकच करायचं आहे, त्यांना एकच करायचं, त्यांना मिटवून घ्यायचं नाही.
अहो, माझ्या पुढं भांडणं होतच नाही ती.
मग ती माझं जे माझ्या मनात आहे ती मग खरंच आहे म्हणावं लागणार आहे मला.
तसलं मनात आणाय नाही.
मिटवून घ्यायचा विषयच नाही.
आ
हिला जर मी एखाद्या ठिकाणी चाललोय तर सांगून जातो, मी आज कामात चाललोय, तुमची तुम्ही मागलं बघा. किंवा मी एखाद्या मित्रात चाललोय, मला यायला वेळ होईल, गुराला वैरण टाका, पाणी पाजा, आल्यावर बघू.
पण मी तुम्हाला सांगितलं होतं का नाही पप्पाला फोन करू नका? सकाळी पण म्हणलं होतं का नाही? मी सकाळी तुमची समजूत काढली होती का नाही?
विषय काय नाही मामा, हिला सांगितलं होतं मी कामाला चाललोय, मी येस्तोर बांधाचं गवत कापून घे, ट्रॅक्टर आज रोटरा बोलवायचा आणि आज आपल्याला मका टाकून घ्यायची. हे गवत कापत कापत गप्पा हाणले. तरी मी हिला गेल्यावर म्हणलं, तू किती वेळ झाला बांधाचं गवत कापायला? तर म्हणली तासभर. मग तासभर आली म्हणल्यावर 50 फूट बांध कापून तासात होतो का? बांध 200 फुटाचा बांध संपाय पाहिजे होता आणि बांधाची नुसती कडी हराळी कापायची होती.
थोड्या गोष्टीसाठी लांबडं काय बोलू नका, थोडक्यात आटपून घ्या.
थोडक्यात हिनं दुसऱ्याचं ऐकून मला बोलायला नको होतं.
झाल्यानं झालं. बर ठीक आहे, बोलू नको बाहेर, राहिलेलं कॅन्सल झालं.
पण मी त्यावेळेस चुकलं म्हणलं होतं त्यांना.
झालं ते आता कशाला, आता काय मिटलं का? आता मिटलं का?
अहो मिटलं की सकाळी ती बी आली, ती बी म्हणली माझ्याकडून चुकी झाली, बोलत बोलत म्हणली मी दुसऱ्याचं ऐकून तुम्हाला बोलायला नको होतं. तिनं बी ती सकाळी चुकी मान्य केली.
चार चार दिवस तू भाकरी देत नाही, याचं कारण काय?
भाकरी करून ठेवलं होतं, त्यांनी जेवलं नाही. मग नाही जेवलेलं
कशामुळे जेवला नाही तुम्ही?
तीच त्या दिवशी म्हणली होती, असं फालतू वागणाऱ्या माणसाला माझ्या घरात जागा नाही, मी भाकरी तुकडा करून घालणार नाही, मी माझी लेकरं सांभाळणार, कसं जेवायचं?
तुम्ही पण मला शब्द बोलला होता.
आता फालतू झालो ना मी.
मी तसं मला म्हणायचं नव्हतं, मला तसं म्हणायचं नव्हतं.
बरं झाल्याला झालं, विसरून जा.
पप्पा तुम्हाला माहित नाही, क्षणाक्षणाला मन दुखवते, तर क्षणाक्षणाला काय पण बोलते, तर मी सगळं सहन करते त्यांचं.
असू दे असू दे, झाल्याला झालं, गप्प दोघं वाढवू नका.
माझ्या आई बापाची गरिबी आहे म्हणून तुम्ही लय बोलताय.
बर काय काय तुझं क्षणाक्षणाला मन दुखवलं सांग ना, तू बोल की.
आ मी सांगितलं होतं ना तुम्हाला, पप्पाला सांग ना, पप्पाला सांगले, पप्पा आईला सांगते, आई टेन्शन गेली. तुम्हाला मी किती वेळा बोलली, पण किती वेळा माफी तर किती वेळा मागितली मी तुम्हाला.
अगं मग बोलून चुकी करून तू माफी, मग मी उद्या तुला ऐकून घे, आता तुझा ऐकून घे, आता तुझा इथं बाप आहे, तुझ्या बापाला इथं बसूनच चार शिवाय देतो, परत सॉरी म्हणतो, काय होतंय बघू.
पण कुणाकडं होत नाही चुकी ना, मग कुणाकडं होत नाही. अहो चुकी प्रत्येकाकडे होती.
तसं नसतंय, चुका करायच्या नाही त्यांनी सॉरी मागायला
तुम्ही जाणून बुजून तुम्हाला करायचं असेल ना, जाणून बुजून शिव्या द्यायच्या असतील या.
मला द्यायच्या नाही त्या, पण मी गाग सांगतो, चुकी करून जर वरनं माफी मागितली त्यात काय अर्थ?
अहो पण मी तुम्हाला काय म्हणलं, झाली ना चुकी समजून घेऊया म्हणलं होतं का नाही मी तुम्हाला?
बर आता थोडं माझं ऐकता का?
आ
स्वतःच चालव ना, हाय का नाही?
मी स्वतःच प्रत्येक जण कुणाकडे चुकत असत.
लगा थांबा की जरा,
तू सारखा चुका करायला तुला माफ कुठपर्यंत करायला?
लगा थांबा की जरा.
मग तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा आणि जे मला करायचं ते मी करेन.
जा, तुला काय करायचं
आ
मिटत मिटत ना,
मीठच काय तर बोलती तुमची लेक तुमच्या देखत तुम्ही कसं बोलताय?
जाऊ घेऊन त्याला.
जावा.
तुम्ही बी आता लय लागलाय. मी सांगितलं चुकलं म्हणजे तुम्ही राव.
आता ती बोलते, तुम्ही ऐकताय का तिचं बोलणं? मी ह्याच्याकरता आधीच तुम्हाला काय म्हणलं होतं,
मी चुकलं, मी तुमच्या संग बोलतोय.
आधीच मी काय सांगितलं होतं, कुठल्याही बापाला लेकीची माहिती जावायची येत नसते.
राव तुम्हाला मी तिच्या अगोदर मी तुम्हाला माफी मागतोय नाही.
अहो मग चालता की विषय, ती तीनदा म्हणते तुम्हाला करायचं ती करणार, तुम्हाला करायचं ती करणार.
अहो मग झालं जे तरी तर द्या ना सोडून.
दर्शनाशानाला काय तिचं मन दुखवलं तिनं सांगू दे ना, माझ्याकडून काय चुकी झाली, झाली असती तर मी बोलतो.
पप्पा घरात एक काम असतंय, एक काम असतंय, नुसतं स्वयंपाकच असतो का घरात? सांगा मला तुम्ही.
बर,
काय एक म्हणून काम नसतंय घरात सांगा मला. माहिती तर येळभर तू घरात काय करते? काय शिरडू म्हणून आहे, गुरं आहे की कोंबडे आहे, त्या रानातलं बघती या. अहो धुणं आहे, पाणी आहे, आलं आहे, गेलं आहे, चहा आहे, पाणी आहे, स्वयंपाक काय एक म्हणून नसतंय. फरशी पुसायची असती, कोबा पुसायचं, बाहेरचं सारवायचं अंगाला असतंय, काय म्हणून काम नसतंय.
क्षण क्षणाला क्षणा क्षणाला तुम्ही जर असं एखाद्या टोकाच्या भूमिका घेत बसल्या तुमचं मिटायचं कसं?
मग मी तीच सांगते
हा,
भेटायचा विषय नाही.
त्यांना.
मी हिला काय म्हणतोय, बारमाही आपल्याला रान काय असं विषय करणार. बघा हिला अर्धा एकर पिकवतो, जर मी बाहेर कामाला गेलो तर दोन पैसे आपल्याला घरात बाजाराला येते, नाही गेलो आपल्याला कोण आणून देणार आहे का? आणि सगळी घरातली जर कामं शेतीतली करत बसलो खायचं काय उद्या?
तू काय बोलू नको. त्यांच्या मनानं कसा त्यांचा नाऱ्या नाचायचा तसा नाचू दे.
नारायणाच तुम्ही प्रपंच दोघाचा आहे एकल्याचा.
मग तुम्ही असं आडवं कसं ठेवलेले भाकरी करून खात नाही, काय काम?
आणि ती बोलली ना तशी
मग एकदा बोलले तुम्ही त्याच्यात झालं तुमचं, पुन्हा काय बोलणं बोलणं नाहीच का?
नाही, अजिबात तिला बोललो नाही.
काय राव सांगतोय, पण थोड्यासाठी एखादा गोळा रस्ता चौथा काय होतं त्याला?
विचारा तिला काय काय नाही. तुमची लेक त्या दिवशी तशी बोलली, घरी जेवलो नाही 2-3 दिवस झालं, आणि तिला तर एका शब्दानं बोललो नाही. तू ही कर ती कर, बाहेरचा रुपया घरात येणार तर घरात काय आपले छक्का नाही काय उधळत बसाय.
तुम्हाला एकच सांगणं की भांडण्यात मजा नाही, भांडू नका. भांडण सारखं चांगलं नसतं का?
त्याने मला काय म्हणायचं पप्पा, चुकी त्यांच्याकडनं पण झाली, चुकी माझ्याकडनं पण झाली.
ते माझ्यापेक्षा तिला सांगा ना, माझ्याकडून चुकी झाली. मी त्या दिवशी कोणाकडे थांबलो नाही, दूध वाढलं तसं कामाला गेलो, तिकडं आलो तसं रानात आलो.
अहो मी ती तीनदा तुम्ही तीच पॉइंट धरताय, तुम्ही तीनदा तीच पॉइंट.
अहो पण तुम्ही भाकरी केलेल्या खाल्ल्या का नाही त्या मला सांगा.
ती म्हणली मी असल्या फालतू माणसाला स्वयंपाक करून घालाय रिकामी नाही.
तुम्ही खाड दिसतं कानाखाली लावायची.
तो
तुझं असं म्हणायचं काय काम आहे? तुमचा अधिकार नव्हता माझ्यावर. त्यावेळेस तुम्ही बोलला असतं तर एवढं वाटलं असतं.
राव
रागाच्या झिटीत बोलली असेल मी, म्हणलं असेल.
मग आता रागाची मी सांगतो ती करणार का?
काय करायचंय? सोडून जाऊ का तुम्हाला?
सोडून नाही.
हा
दुसऱ्याला राग आल्यावर काय कर म्हणते ती. काय माणसं रागा येतो, रागाची झिटीत बोलत, रागाची झिटीत माणूस शांत राहत नाही.
म्हणजे तुम्हाला समजून घ्यायचंच नाही का?
अहो समजून घ्यायचा विषय नाही.
समजून घे.
तिला मारलं तरी म्हणते हा माझी चुकी नसताना मला मारताय, बिना कामाचं मारताय. म्हणजे माझा असं अवघड झालंय, तिला मारलं तरी माझं अवघड आहे आणि बोललं तरी बी अवघड आहे.
मिटवा, संपून टाका, डोक्याला ताप करू नका लय. दोघं बी.
अहो मी नाही डोक्याला ताप करत, दोन लेकरं आहे ती काय
लेकरांकडे बघायचं तुमचं ऐकायचं.
लेकराकडे बघूनच मी हा इथंच घरी येतो. नाही मला काय कुठं बी गेलो असतो तर मला जगायला अवघड नव्हतं.
जगाला अवघड नव्हतं.
नाही कुणाच्या बी गाडीवर राहिलो असतो तर 10-5 दिलं असतं, एकल्याला किती लागायचं?
हं? असं काय ऐका आता
हं?
ह्यांचं कसं आहे माहिती आहे, एक बोलाली तिसरं असं बोलते तर म्हणूनच आमच्या दोघात भांडण.
सांगून जाऊन ही जर अशी विचारत असेल तुम्ही कोणासंग गप्पा आणत होता, कोणाच्या घरी जाऊन बसला, आज तुम्ही कामालाच गेला नव्हता, दिवसभर कोणाच्या घरात होता, आता कसं हिला बोलायचं? बरं जयत गेलो त्याला फोन लावून हिला ऐकवलं.
जरा थोडं तोंडावर ताबा ठेवा हो. झालं झालं. हा
आता इथनं पुढे जर माझ्याकडनं काय चुकलं?
मला सांग.